दोस्तो आज आपण प्र के अत्रे यांनी लिहिलेले दिनूचे बिल पाहूया सुरुवात करूया दिनूचे बिल दिनूचे वडील डॉक्टर होते दिनू कधीकधी कधी त्यांच्याबरोबर दवाखान्यात जात असे तेथे पुष्कळसे लोक येत कोणी तपासून घेण्यासाठी येत कोणी औषध घेण्यासाठी येत कोणी म्हणे डॉक्टर माझं पोट दुखतं मला तपासा तर कोणी म्हणे डॉक्टर माझं बिल किती झालं आहे ते सांगा दिनू एका लहानशा खुर्चीमर बसून ते सारे पाहत असे आणि ऐकत असे दवाखान्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आता त्याला कळू लागल्या होत्या पण बिल म्हणजे काय ते अजून त्याला कळले नव्हते दिनूने एके दिवशी वडिलांना विचारले बाबा बिल म्हणजे काय हो डॉक्टरांनी टेबलावरचा एक कागद घेतला आणि दिनूला दाखवला हे बघ याला बिल म्हणतात वाच डॉक्टर म्हणाले दिनू तो कागद वाचू लागला रोगाला तपासल्याबद्दल दहा रुपये पैसे शून्य दोनदा घरी येण्याबद्दल वीस रुपये पैसे शून्य आठ वेळा औषधांबद्दल आठ रुपये पैसे शून्य एकूण रुपये अडतीस रुपये दिनू ते बिल कितीतरी वेळ वाचत होता तो एकदम मध्येच हसला त्याला काय वाटले कोणास ठाऊक काहीतरी विचार त्याच्या डोक्यात आला घरी गेल्यावर दिनू आपल्या खोलीत गेला आणि कागदावर त्याने आपल्या आईच्या नावाने एक बिल तयार केले आज बागेतून फुले आणल्याबद्दल रुपये शून्य पैसे पन्नास पैसे बाळाला दोन तास सांभाळल्याबद्दल दोन रुपये पैसे शून्य शेजारच्या काकूंकडे निरोप घेऊन गेल्याबद्दल एक रुपया पैसे शून्य दुकानातून साखर आणल्याबद्दल रुपये शून्य पैसे पन्नास पैसे एकूण रुपये चार रुपये ते बिल त्याने आईच्या खोलीत नेऊन ठेवले दुसऱ्या दिवशी दिनू सकाळी उठला त्याच्या उशाशी चार रुपये ठेवलेले होते दिनूने ते उचलले तेवढ्यात तेथे ठेवलेला थे एक कागद त्याच्या दृष्टीस पडला त्याच्यावर काहीतरी लिहिलेले होते त्याने कागद उचलला व चटकन वाचला आईने दिनूच्या नावाने बिल केले होते लहानपणापासून आत्तापर्यंत वाढवल्याबद्दल रुपये पैसे काही नाही दहा हजारपणात दिवस रात्र जागून काळजी घेतल्याबद्दल काही नाही गोष्टी सांगून करमणूक केल्याबद्दल काही नाही वाचायला शिकवल्याबद्दल काही नाही एकूण काही नाही दिनूच्या डोळ्यात एकदम पाणी आले त्याचा गळा भरून आला त्याच्या हातातला कागद गळून पडला ते पैसे घेऊन तो तसाच आईकडे धावत गेला काही न बोलता त्याने आईला पैसे परत केले व तो आईच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला आईने दिनूला कुरवाळले व त्याचा मुका घेत ती म्हणाली तुझ्या बिलाचे पैसे पावले बर दिनू दोस्तों आईचे उपकार हे कधीच आणि कशानेच फिटू शकत नसतात ही गोष्ट जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद